दादा दा परदादा आले वरणगावला, जन्म इथला, सासरवाडी थेरोडे रावेरची, म्हणजे सगळ्या गाववाल्यांचा माझ्यावर अधिकार. मी इथे दर रविवारी जेव्हा इथे शिकत होतो वरणगावला, त्या वर्षामध्ये मी दर रविवारी इथे मजुरी वाटायला येत होतो. एस टीमध्ये यायचो वरणगावहून, आझाद सायकल मार्ट होते तिथून भाड्याची सायकल घेत होतो लहान, आणि इथे येत होतो तीन किलोमीटर, तेव्हा हायवे नव्हता, मधल्या रस्त्याने येत होतो. आणि तेव्हा ते माझे मित्र होते, एक तर शंकर माळी तेव्हा सरपंच होते. शंकर आहे ना इथे, शंकर इथेच बसलेला आहे. एक तुळशीराम होता, त्यांना आम्ही बरोबर परीक्षा दिली होती बोर्डाची. तुळशीराम आला आहे का? खाली आहे ना, तो खालीच बरोबर आहे. तो तिथं थांब तुळशीराम, तो आता येईल जाता. तर नंतर तुझा फोटो घेऊ, बसून जा मागे. हा वेस इथे अश्विन आला गेला, मंगल पटेल तोही आता अहमदाबादला आहे. म्हणजे बरेचसे लोक जे त्या टायमाला जे मुलं होते त्यांच्याशी माझा परिचय होता, मला त्यांच्याशी संबंध राहिला, मिळत राहिला, फोनवरही बोलत राहिलो. मी जेव्हा हा प्रोजेक्ट नक्की केला तर मी शंकरचं माळीला फोन केला. शंकर माळी सांगितलं की आपण सर्व मिळून गावात लोकांना एकत्र करून आपण हे काम करू. तर ज्या काही अशा योजना असतील त्या या गावामध्ये आम्ही अलग अलग मंत्रालय सोडून हे काम करू. तुम्हाला ह्या गावामध्ये बाकीचंही काम करण्याकरता माझी आई, तिला फ्रॅक्चर झाला आहे म्हणून ते येऊ शकली नाही, पण तिची इच्छा आहे की अजून काहीतरी गावात करायला पाहिजे. ते जे सांगेल ते आम्ही इथे करू. तुमची शाळा कशी आहे मला माहीत नाही, पण शाळेचं बिल्डिंग नवी बनवायचं असेल तर तेही बनवून देऊ. बाकीचं काही गावात करायचं असेल तर तुम्ही सांगा. मला माहीत आहे की तुम्ही रोड इतके दाबून टाकले आहे की तुमच्या इथे रोडमध्ये आहे नाही, गलीच होऊन गेली आहे लहान, पण तुमच्या पायऱ्या तुम्ही काढायची तयारी असेल तर रोडसुद्धा बनवायची आमची तयारी आहे. आणि हे सर्व तुम्ही सर्व करू शकता. आणि तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही सांगू शकता. तिथे डॉक्टर फडके आहे, तुम्हाला केव्हाही सल्ला द्यायला तयार असतील. फडके आहेत ना डॉक्टर फडके, यांच्याजवळ सर्व दवा, सर्व रोगांचा इलाज असतो. केव्हाही तुम्हाला सांगतील आणि मदत बी करतील. आता जवळजवळ ते मला आवेदनपत्र मिळालं ते सर्व तेच मागे होते, त्यांनी ते मागे राहून पुढे सर्वांना केलं की हे करून टाका, हे करून टाका. पण ते सेवाचं काम करत असतात, पार्टीमध्ये ॲक्टिव्ह आहेत म्हणून ते करतात. की तुमच्या जन्माचं गाव आहे तिथे तुम्ही करता, तर माझ्या जन्माच्या गावाचं काय?
हे सगळे टाळी वाजवणार बहुतेक थे थेरोळ्याचे असतील. मी बसलो तर मला सांगितलं की घरी संध्याकाळी भाकर भेटणार नाही, म्हणून मला पुन्हा उठावं लागलं. त्यांच्या गावामध्ये आम्ही अगोदर कम्युनिटी टॉयलेटची व्यवस्था केली होती, बसस्टँड त्यांना बनवून दिलं होतं, बाकीचे लहान मोठे काम केले होते. थेरोळ्यावाले जे काही सांगतील आणि माझी पत्नी हो सांगेल ते सर्व काम करून देईल. हा तुम्ही बोला. आता आम्हाला आत्याचं गाव करंदी पाचदेवडी आहे, त्याचा मुलगा इथे आहे, तो म्हणतो आमचं गाव कशाला बाकी ठेवतायत, तिथे करून घेऊ. जे काही गाववाले येतील तिथे काही ना काही नक्की करू, परंतु सर्वांनी मिळून करायचं हा माझा तुमच्याकडे तुम्हाला सर्वांना विनंती आहे. आदर्श गाव झालं पाहिजे, त्याच्याकरता मी रक्षाताईशी चर्चा करून इथे जे जे काही करायचं असेल हे सर्वच आपण करू आणि ह्या वर्षामध्येच करू. जल दिवस बावीस मार्चला आहे, त्या दिवशी हे काम सुरू होईल. अडीच महिन्यामध्ये हे काम पूर्ण होईल आणि त्या समयामध्ये बाकीचंही जे काही निघतील ते काम आम्ही पुरं करून देऊ. तुमचा साथ आणि सहकार असला पाहिजे. तुम्हाला वाटलं पाहिजे की अख्ख्या जिल्ह्यामध्ये सर्वात आदर्श गाव, सर्वात व्यवस्था या गावात आहे ते पिंपरी आहे, पिंपरी अकाराऊत आहे, असं जर तुम्हाला वाटत असेल आणि आजूबाजूला सर्व शिवार, घोळसगाव असेल, तळोदा असेल किंवा कोथळी असेल की दुसऱ्या गावामध्ये बी जे काही करण्यासारखं असेल ते करू, परंतु पिंपरीमध्ये काही जास्त करू.